नमस्कार मित्रांनो, प्राप्त माहितीनुसार महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची आणि अगदी आनंदाची बातमी आलेली आहे. जसं की आपणास माहितीच आहे की आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्य शासनाने एक महत्त्वाचा शासन निर्णय जाहीर केला. सदर शासन निर्णयान्वये राज्यात अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या नैसर्गिक आपत्तीग्रस्त नागरिकांना मदत म्हणून राज्यातील सर्व अधिकारी व कर्मचारी यांच्या माहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या वेतनातील एक दिवसाचे वेतन मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये देणगी स्वरूपात देण्याचे आवाहन करण्यात आले. दरम्यान या शासन निर्णयानुसार कारवाई करणे हेतू आज एक महत्त्वाचं परिपत्रकही निर्गमित करण्यात आलं. त्या अनुषंगाने आयकर अधिनियम एकोणीसशे एकसष्ट मधील कलम आठशे सात अंतर्गत प्रत्येक देणगीदार आयकराच्या सवलतीसह पात्र ठरतो. सदर सवलत मिळण्यासाठी देणग्याबाबतची माहिती आयकर विभागाकडे फॉर्म दहा बी डी उपलब्ध असणे आवश्यक आहे. सदर देणग्याचा तपशील आहरण व संवितरण अधिकारी यांनी मुख्यमंत्री सचिवालयाकडे उपलब्ध करून देणे अनिवार्य असून सदर ही माहिती नंतर सचिवालयाने आयकर विभागास फॉर्म दहा बी डीमध्ये विहित मुदतीत सादर करणे अनिवार्य केलेले आहे. तसं न केल्यास परिणामी दोनशे रुपये प्रतिदिन इतकी शास्ती अदा करावी लागेल. मुख्यमंत्री सहायता निधी कक्षाच्या सनदी लेखापालांनी याबाबत पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी त्याबाबतचे अभिप्राय दिलेले आहेत. शासकीय निमशासकीय कार्यातील सर्व अधिकारी कर्मचारी यांच्या वेतनातून प्राप्त होणाऱ्या देणगीच्या अनुषंगाने सर्व देणगीदार आयकराच्या सवलतीस पात्र ठरतील. सदर वस्तुस्थिती लक्षात घेता एका दिवसाच्या वेतनाच्या स्वरूपाने देणगी देणाऱ्या सर्व शासकीय व निमशासकीय अधिकारी व कर्मचारी यांची माहिती आयकर विभागास फॉर्म दहा बी डीमध्ये सादर करावे लागेल. यासाठी आवश्यक ती माहिती संकलित करून माननीय मुख्यमंत्री कार्यालयाकडे एकत्रितरित्या पाठवण्यासाठी सूचना देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. याच अनुषंगाने आज महत्त्वाचं परिपत्रक हे जारी केलेलं आहे. आता या शासन निर्णयात नेमके काय नमूद करण्यात आले ते आपण थोडक्यात बघूया. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सर्व कर्मचाऱ्याच्या तसेच अधिकाऱ्यांच्या वेतनातून प्राप्त झालेल्या देणगीच्या अनुषंगाने सर्व शासकीय तथा निमशासकीय अधिकारी व कर्मचारी यांची माहिती आयकर विभागास फॉर्म दहा बी डीमध्ये सादर करणे अनिवार्य असून सदर माहिती गोळा करण्यासाठी प्रशासकीय विभागांनी त्यांच्या विभागातील व त्यांच्या अधीनस्थ येणाऱ्या शासकीय व निमशासकीय कार्यातील अधिकारी तसेच कर्मचारी यांची माहिती सोबत जोडलेल्या परिशिष्ट ड मध्ये नमूद केल्याप्रमाणे संकलित करावयाची आहे. सदर माहिती मुख्यमंत्री सहायता निधी कक्ष, मुख्यमंत्री सचिवालय यांना एकत्रितरित्या न चुकता आपल्या स्तरावरून donation S C M R F dash M H at the rate Maharashtra dot government dot in या ईमेलवर एक्सेल फॉर्मॅटमध्ये दिनांक पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी उपलब्ध करून द्यायची आहे. सदर माहिती पाठवण्यास विलंब झाल्यास त्या विलंबाची जबाबदारी संबंधित प्रशासकीय विभागाची राहील, असं सुद्धा या निर्णयामध्ये म्हटलेलं आहे.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.